माऊली ज्ञानोबाराय शेवटच्या चरणात सांगतात की मी दुसरं साधन तर करत नाहीच नाही, पण दुसरं साधन मला माहीत सुद्धा नाही. आता बऱ्याच लोकांना वाटेल बरं झालं शेवटचं चरण घेतलं संपलं कीर्तन, पण असं काही अजेंठा नाही की शेवटच्या चरणात प्रवेश करावा, पहिल्या करू नये, तिसऱ्या करावा, चौथ्या करू नये, असं काही लिखित नाही. महाराज शेवटच्या चरणातून पुन्हा पहिल्यातही जाऊ शकतो, त्याच्या मनाला आलं तर चौथ्यातही जाऊ शकतो. काय असं तुम्ही काही बंधन आहे का माझ्यावर? काहीच नाही. ऐका, तर माऊली ज्ञानोबाराय म्हणतात दुसरं साधन करत तर नाहीच नाही, पण मानत सुद्धा नाही, किंवा मी मला माहीत सुद्धा नाही. आता कसं म्हणावं बरं? माऊली ज्ञानोबारायांनी पहिल्या अध्यायात अर्जुन विषाद योगो नाम या अध्यायात अर्जुनाच्या अंतःकरणातील काही ओव्या देवाच्या पुढे मांडलेत. देवाकडे पाहून अर्जुन म्हणतोय, देवा हे पुढे आलेले जे योद्धे आहेत ना हे माझेच भाऊबंद आहेत, माझाच भाऊ आहे, चुलत भाऊ, मावस भाऊ, आते भाऊ, मामे भाऊ, त्यांचे वडील, त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, सगळे पुरुष माझ्या समोर आणून उभे केलेत. आणि देवा तुम्हाला तर माहिती आहेत काय की या पृथ्वी तलावरती सगळ्यात धनुर्धारी योद्धा माझ्याशिवाय दुसरा कोणी नाही. मी सोडलेला बाण परत त्याच्या हृदयाचा ठाव घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि यांना तुम्ही मला मारायला सांगता, आणि यांना मी जर मारलं तर देवा हे कुठं जातील? कुठं जातील? स्वर्गात जातील. स्वर्गात गेले देवा, हा गेले. मग पुढं देव म्हणले पुढं बोला. तर अर्जुन महाराज म्हणतात देवा हे स्वर्गात गेले आणि यांच्या पाठीमाग पुरुषच शिल्लक नाही राहिला तर यांचा यथासांग विधी पिंडदानाचा कोण करणार? आणि यांचा काय यथासांग विधी नाही झाला देवा तर हे स्वर्गात राहणार नाही. अर्जुनाच्या मुखातील ओवी माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, तरे पितर काय करीते कैसेनी स्वर्गी वसते तेही येते माघारी कुळा माझी. देवा ते परत कुळात येतील आणि आल्यानंतर काय गुदगुल्या करतील, छे छे देवा कुटुंबाचं वाटोळं करतील, वाटोळं नाही वज वाटोळं करतील. कशामुळं? एवढं सूक्ष्मता माऊली ज्ञानोबारायांनी अर्जुनाच्या मुखातून सांगावी अंतकरणातून. एवढा माऊली ज्ञानोबारायांचा अभ्यास, दुसरा सांख्ययोग, तिसरा कर्मयोग, कर्माने कसा मोक्ष आहे, ज्ञानाने कसा मोक्ष आहे, नामाने कसा मोक्ष आहे, भक्तीने कसा मोक्ष आहे, योगाने कसा मोक्ष आहे, एवढी वर्णन सांगितलं माऊलीने. तुम्ही म्हणता दुसरं साधन माहित नाही, तर त्याचा अर्थ असा आहे की आपण ज्या साधनावरती आरूढ आहे ना ते साधन आपल्याला एवढं महत्वाचं वाटलं पाहिजे की ते साधन सोडून दुसरं काहीच दिसलं नाही पाहिजे. म्हणजे त्या साधनावर एवढी निष्ठा पाहिजे की ते साधन आपल्याला तारणार आहे, म्हणून दुसऱ्या साधनाकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. कोणतीही साधना असू द्या ती मनुष्याला तारल्याशिवाय राहत नाही, कोणती असू द्या. आता एवढे सुंदर गायन करतात, कधीतरी सरस्वती माता यांच्या जिभेवरती बसून असा आशीर्वाद देईल की कधी हे समाधी अवस्थेत जातील यांना सुद्धा कळणार नाही. याला गायन कला म्हणतात. देते ना आशीर्वाद. आता हे सुंदर एवढा मृदंग वाजवतात महाराज, मृदंगाने सुद्धा मोक्ष मिळतो. पण हल्ली काही कीर्तनकार म्हणतात चमडं वाजवलं कुठं मोक्ष मिळेल का? आता आशांच्या कीर्तनात पखवाज नाही वाजवायचा, मग ढोल वाजवायचा. <laughs> म्हणायचं करू उभे प्रवचन होऊन दे तुझंच आता. महाराज पखवाजाने लावणी मृदंग सुरती टाळ घोषे कशाला लिहिलंय? पखवाजाने मोक्ष मिळतो. एका गावात एका व्यक्तीला कोड फुटले आणि गावाने दिलं काढून, म्हणजे गावात थांबायचं नाही. महाराज त्याला कोड फुटले आणि तो गेला जंगलात. जंगलात गेला आणि काही साधू संतांची गाठ पडली. साधू संत त्यांनाच म्हणतात जे रंगलेले आहेत, गांजलेले आहेत, त्यांनाच जवळ करतात. जे का रंगजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोचे साधू ओळखावा, देवते त्याचे जाणावा. साधूंनी बोलवलं, का आला बाळा इकडे एवढ्या लांब? म्हणले मला कोड फुटले, गावाने काढून दिलं. काय काळजी नको करू, आमच्या आश्रमात राहा, पण राहत असताना तुला दोन टायमाची सेवा होईल जेवायची, पण तसा राहू नको, काहीतरी सेवा कर. कारण फुकट कधी खाऊ नये. आपण जिथं जेवलो ना तिथं काहीतरी सेवा करायची. आता इथं नऊला अन्नदान आहे, है ना? हा, मग इथं जेवायचं कोणाला, कोणाचा अधिकार आहे इथं जेवायचा? ज्याने कीर्तनाला आलाय, श्रवण केलंय किंवा पंक्तीला वाढू लागलाय, बसायला टाकलंय, कणिक म्हणून आणली, तांबे आणलाय, का दुसऱ्याच्या चपला घेऊन गेला त्याला? नाही नाही. कोणाचा अधिकार आहे जेवायचा? ज्याने काहीतरी सेवा केली त्याचा. तू जेव, पण दोन टाइम इथं जेवणार आहे तर त्याच्या पाठीमागं काहीतरी सेवा कर. कारण लोकाला फुकट खायचा लय नाद लागलाय. लोकांना नुसते चरत आहेत फुकट. एखाद्याच्या घरी गेलो आपण जेवायला, त्याने जेवायला घातलं, मग आपण काही सेवा नाही केली, फुकट जेवू नये. लहान पोरगं दिसलं, दहा रुपयाची नोट त्याच्या हातात द्यावी, मगच बाहेर पडावं. फुकट काय जेव जेवायचं आपल्याला अधिकार आहे? फुकट जेवू नये. काही काही लोक त्या नाव्याचे पैसे बुडवतात. नावी कोणाला म्हणतात? जो आईपेक्षा जास्त तोंडावून हात फिरवतो त्याला नावी म्हणतात. आणि लोक त्याचे पैसे बुडवतात. काय म्हणावा लोकाला? लोकाला फुकट खायचा लय नाद लागलाय. तो इथं राहिला ना तुला फुकट राहता येणार नाही. सेवा कर. काय सेवा करू? काय नाही, तू मठ जाडून घे. संध्याकाळी हरिपाठ होतो, हरिपाठात पखावज वाजव. मला वाजवतो पण मला येत नाही ना, आम्ही शिकवतो. बस समोर बसवलं, वाजव. काय धागिनता. वा, पोराने बी असाच वाजवला. म्हणले काय ताल आहे पोराला, काय ताल आहे, ताल आहे तो माल आहे, नाही तो जीवन का हाल आहे. हा, ताल आहे तर माल आहे, नाही तर जीवनाचा हाल आहे. तालात असेल तरच माल आहे. ऐका, वेगळ्या वेगळ्या ताल आहे, आपुल्याच्याच नादात. ऐका, ताल पाहिजे फक्त. आणि मग ते म्हणले वा काय भारी वाजवतोय. पुढचे बोल दिले मग चार मात्रा, आठ मात्रा, बत्तीस मात्रा, चौसष्ट मात्रा, एकशे अठ्ठावीस मात्रा, बोल सरपट ताना सगळं दिलं. आणि पोरग वाजवायला लागलं. पण रियाज करायचा कुठं, साधना करायची कुठं? सद्गुरूने त्याला काय पखवाज दिला नाही. त्याने एक जंगलात मोठं झाड पाहिलं, झाडाजवळ गेला, बुंद्याजवळ उभा राहिला आणि त्याच्यावर वाजवू लागला. ना धिन धिन ना ना धिन धिन ना. नाही नाही, तबल्याचा आहे, पखवाजाचा वाजवू लागला. धाकीट धा धिट ता कटिट ता टिट कट कट. वा, पखवाजाचा आधी ताल वाजवू लागला. आणि वाजवता वाजवता एवढा रियाज केला महाराज. हे साधू संत म्हणले हे दा झाडाजवळ रोज काय करतोय? जाऊन पाहिलं, नवल वाटल तुम्हाला, झाडाला गठ्ठे पडले. झाडात गेलो. सद्गुरू म्हणले काहीच पोरांनी रियाज केलाय. म्हणले ह्याला पकवाज द्या. बस म्हणले वाजवून दाखव. त्याने पद्मासन घातलं, समोर पखावज ठेवला आणि तो वाजू लागला. पखावाजात दोन प्रकारचे नाद आहेत.
आघात केल्यानंतर निर्माण होणारा नाद आहद नाद, आणि आघात न करता निर्माण होणारा नाद त्याला अनाहद नाद म्हणतात. तो फक्त समाधी अवस्थेत प्राप्त होतो. महाराज पद्मासन घातलं, डोळे झाकले आणि अंतकरणात आलेले बोल पकवाजात वाजायला लागले. नुसते वाजायला नाही लागले, पकवाजच हवेत गेला आणि वाजायला लागला. गुरुजी म्हणले पोरग तर आपल्या मोर निघालं, <laughs> रहा एक पाऊल पुढे. महाराज पोरगच आपल्या मोर निघालं. कायच पोराने रियाज केला. नवल वाटेल तुम्हाला, अनाहद नाद तर वाजलाच वाजला, पण अंगावरचे कोड निघून गेले. कोड गेलेच गेले, पण पखावाजाच्या घराणात त्याचा घराणा तयार झाला. दोन घराणे आहेत पखावाजात, एक नाना पानसे, दुसरा कुदमसिंह. या कुदमसिंह घराण्यात कथा आलेली आहे, कोडियाचा कोरिया कैसा झाला. त्याचा निबंध लिहावा लागतो पंधरा मार्काला विशारदच्या परीक्षेला. हे समाधान महाराजांना विचारा, ते उद्या सांगतील तुम्हाला. ऐका, माझा सांगायचा मुद्दा, जर निष्कामतेने सेवा केली आपल्या साधनावर तर ते साधन आपल्याला तारतं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मला अनेक साधनं जरी माहीत असली तरी माझी निष्ठा सद्गुरूंवरती आहे, म्हणून सद्गुरूंशिवाय मी दुसरं साधन मानतही नाही आणि.